हाय सगळ्यांना, हाय इकडे आली मी आता. हो का इकडे आमची आई बसली, डाळ निवडती, डाळ निवडती. उपास सोडाय संध्याकाळच्याला पोळ्या. हा हाय बघा आमचा अतुल.
नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळेजण?
अतुल आहे हा.
कसे या संध्याकाळी पोळ्या खायला सगळ्यांनी. आज चतुर्थी स्पेशल, वर्षाचा शेवट दिवस आहे आजचा.
हो हो.
अंगार सॉरी संकष्टी आहे आज. सर्वांना हार्दिक शुभेच्छा चतुर्थीच्या. तुमचा दिवस शुभ जावो. आता.
या आहे बघा उन्हाला बसलोय आम्ही. थंड वातावरण, घरात खूप गार लागते म्हणून इथं बसलोय उन्हाला. आमची आई विचारते किती डाळ टाकू, किती डाळ टाकू. टाक म्हणलं किती टाकायची ती. आपली यूट्यूब फॅमिली आहे खायला.
हो.
तर मग अशा प्रकारे पुरणपोळ्याचा पण मी स्वयंपाक तुम्हाला दाखवते मस्तपैकी. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. अतुल पण एकदा शुभेच्छा देतोय तुम्हाला.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, बाय. झाड आहे हे जास्वंदीचं, हे जास्वंदीचं झाड आहे बघा. इकडं पेरूचं, ही तुळस आहे बरं का आमची तुळस. ही झाडं सगळी लावलेली आहेत. हे काय हेच झाडं सगळी लावलेली आहेत. झाले.